मराठा समाज पुन्हा आक्रमक, मंगेश साबळे यांनी पेटवली तहसीलदारांची खुर्ची.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा आंदोलक आक्रमक होताना दिसत आहेत. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा येथील सरपंच मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदारांची खुर्ची जाळून मराठा समाजानं आक्रमक व्हा असा संदेश दिलाय. लवकरात लवकर आरक्षण द्या, आता अंत पाहू नका, सरकारनं न्याय देण्यास विलंब केल्यास उद्रेक होईल असा इशारा साबळे यांनी दिलाय. मराठा आरक्षणासाठी याच मंगेश साबळे यांनी स्वतःची कार पेटवून दिली होती. मराठा आंदोलन एका वेगळ्याच दिशेनं जात असल्याचं दिसून येत आहे. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबत पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले, तर दुसरीकडे काही आंदोलन आंदोलक मात्र आक्रमक भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळतंय. सरपंच असलेल्या मंगेश साबळे या युवा मराठा कार्यकर्त्यांनी मंगळवारी सकाळी फुलंब्री तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांची खुर्चीही पेट्रोल टाकून पेटवली. त्यानंतर मोठ्याने एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाज्याही त्यांनी केल्या. त्याचबरोबर किती दिवस वाट पाहायची, मराठा समाजानं आता आक्रमक व्हायला पाहिजे असं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलंय.